विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. मराठी सुलभभारती, इयत्ता 6वी, कविता नंबर 12, चंद्रावरची शाळा. तर ही कविता लिहिलेली आहे कवयित्री चारुता पेंढारकर यांनी. चला तर आपण ह्या कवितेचं वाचन करूया. चंद्रावरची शाळा. 21व्या शतकात भरेल चंद्रावरची शाळा. चंद्रावरच्या शाळेत नसेल खडू आणि फळा. छोट्या छोट्या यानातून शाळेत जातील मुले. बटन दाबता शाळेचे दार होईल खुले. दप्तराचे ओझे तेव्हा नसेल पाठीवरती. ऑक्सिजनचा सिलेंडरच न्यावा लागेल वरती. भाजी पोळीच्या डब्याची राहणार नाही कटकट. जेवणाची गोड गोळी घेऊन टाकायची पटपट. पीटीचा तास कसा होतो ते पाहाल. एक उडी मारताच तसेच तरंगत राहाल. दाबायची बटणे एवढाच फक्त अभ्यास. चंद्रावरती पोहोचलात की झालातच पास. शेवटच्या कडव्यात बघा कशी मजा येते. अशी असेल भारी चंद्रावरची शाळा. चंद्रावरच्या शाळेत फक्त चांदण्याशीच खेळा. तर कवयित्री चारुता पेंढारकर यांनी आपल्याला ही कविता दिलेली आहे. ती आपण मस्तपैकी वाचन केलेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.